नमस्कार, Mumbai Outlook मध्ये तुमचं स्वागत आहे. नवी मुंबईतील एका विद्यार्थ्यासोबत अनैसर्गिक कृत्य करणाऱ्या स्कूल बस चालकाला navi mumbai पोलिसांनी अटक केली आहे. नवी मुंबईतील NRI police ठाण्याच्या हद्दीतील एका शाळेच्या बस चालकाने 4 वर्षीय विद्यार्थी मुलासोबत अनैसर्गिक कृत्य केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. याबाबत विद्यार्थ्याच्या पालकांनी NRI police ठाण्यात धाव घेतली व घडलेला प्रकार सांगितला. यानंतर पोलिसांनी अधिक तपास केला तर आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक देखील करण्यात आली आहे. तर 30 एप्रिल पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून अधिक तपास navi mumbai पोलीस करत आहेत. मात्र सध्या या घटनेनंतर पालक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे.
ती जी मागणी होती ती मागणी आम्ही त्याच दिवशी येऊन आमच्या पद्धतीने आम्ही करून घेतलेली आहे, पण ती मागणी अजून काही मान्य झालेली नाही. पण आज फक्त पेरेंट्सच्या सपोर्टसाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आज पेरेंट्स जे सांगतील ते आम्ही इथं करायला तयार आहोत. आज पेरेंट्सच्या म्हणण्यावर आम्ही वागणार आहोत. आम्हाला घोषणा पण नाही द्यायच्या, पण त्याच्यासाठी आम्हाला पेरेंट्सनी पत्र दिलेलं आहे, पत्र आम्ही दिलेलं नाही, पण पेरेंट्सच्या सपोर्टला आम्ही इथं आहोत. पेरेंट्स जे सांगतील ते आम्ही इथं करायला तयार आहोत. आणि दुसरी गोष्ट असं आहे, प्रिन्सिपलला आम्ही त्याच बोललो सह आरोपी करा. प्रशासन पूर्ण ढिम्मा आहे, प्रशासन पूर्ण त्यांच्या सपोर्टला आहे, कारवाई करायला तयार नाही. तर दुसरी गोष्ट आज एक मला समजली, आता ती खरी खोटी ते प्रशासनाने चेक करावं. त्या मुलाचं मेडिकल जे होतं पहिले त्याचं मेडिकल झालंच ना, 24 तासानंतर मेडिकल झालं घरी जाऊन. ही बाब आमच्या आज लक्षात आलेली आहे. आता ती खरी का खोटी ते प्रशासनाने तपास करावा. म्हणजे शाळेच्या हिशोबाने जे स्कूल बोलतात त्याच्या बोलतात मोठा अपराधी तिथं आहे. आपण बोलतो ते छोटे अपराध आहे, छोटे अपराध नाही, स्कूलच्या हिशोबाने तिथं लहान लहान मुलं आहेत, लेडीज जेंट्स सगळे आहेत, त्या हिशोबाने त्या प्रिन्सिपलला एक दिवस पण ठेवायला नाही पाहिजे. आज त्याला जर ठेवलंय, जे सगळ्यात मोठा गुन्हेगार तिथे आहे, तिथे मुलं काय शिकणार आपण?
कळवलेलं नव्हतं. त्याचवेळी त्यांनी बस ड्रायव्हरला क्लीन चिट दिली आणि सांगितलं की हे मुलाच्या डोक्यातले खूळ आहे असं सांगितलं त्यांनी. आणि त्यानंतर जेव्हा पालक डॉक्टरांकडे गेले, खाजगी डॉक्टरांकडे, त्यानंतर हा प्रकार समोर आलेला आहे. आपण बघतोय की इथले जे DPS शाळेचे मुख्याध्यापक आहेत हे मागच्या 2-3 वर्षापूर्वी इथे आले आणि त्यानंतर अशा घटना इथे वारंवार घडत आहेत. इथे बघतोय आपण 2 वर्षापूर्वी इथल्या अनेक महिला शिक्षकांनी मोलेस्टेशनचे आरोप या प्रिन्सिपलवरती केलेले होते. त्याच्याबद्दलची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दर्ज आहे आणि महिलांनी असे आरोप केल्यानंतर महिलांचं सस्पेन्शन ह्या मुख्याध्यापकांनी केलं आणि हे आपल्या ज्या महिलांच्या प्रती जे राज्य शासनाचं आणि केंद्र सरकारचं धोरण आहे त्याच्या विरुद्ध हे जाणार आहे. आपण बघितलं की बुलंदशहर मध्ये हे प्रिन्सिपल अगोदर होते आणि ह्यांच्यावरती असेच चार्जेस बुलंदशहरमध्ये पण आहेत. बुलंदशहरमध्ये 46 शिक्षकांना यांनी कामावरून काढून टाकलेलं, म्हणजे अशा प्रकारचे घटना हे वारंवार तिथे घडत होत्या. बुलंदशहरमध्ये एका नर्सनी यांच्यावरती आरोप केलेले होते, तिथले लोकप्रतिनिधी असतील. म्हणजे मला सांगायचं आहे की बुलंदशहर म्हणजे आपण म्हणतो उत्तर भारतातल्या त्या राज्यातले लोकप्रतिनिधी हे समोर आले, त्यांनी मुख्याध्यापकांच्या विरुद्ध बोलले, त्यांनी चार्जेस हे केले, फ्रेम केले. पण आपण बघतोय की शिक्षकांचं प्रकरण असेल 2-3 वर्षापूर्वी, तसंच आताचं हे 3-4 दिवसापूर्वी उघड झालेलं प्रकरण असेल, तसेच अशा घटना ह्याच्या अगोदरही घडलेल्या आहेत. तरी इथले स्थानिक लोकप्रतिनिधी, महिला लोकप्रतिनिधी का शांत आहेत, आमचा असा सवाल आहे. इथले Navi Mumbaiचे मंत्री राज्याला लाभले, ते का शांत आहेत? त्यांचे स्थानिक नगरसेवक इथे NRI मध्ये 50 मीटरच्या अंतरावर त्यांचे बरेच जण राहतात, एक पण का नाही आला? इथे लहान सहान NRI कॉलनीमध्ये किंवा इथं एखादी लहान सहान घटना घडली तर तात्काळ येणारे हे एवढे गंभीर प्रकरण झालेलं असताना पण का नाही आल्या? मंदाताई म्हात्रे इथे का नाही आल्या? एवढे दिवस झाले, 3-4 दिवस का गप्पा बसलेल्या आहेत? तुमच्या 3-4 ऍडमिशनसाठी तुम्ही एवढं असंवेदनशील वागणार? देवेंद्र फडणवीस राज्य सरकार म्हणतं की आपल्या सेक्शुअल अब्युजमेंटसाठी झिरो टॉलरन्स पॉलिसी, ही तुमची झिरो टॉलरन्स पॉलिसी आहे. हा, तुमचे लोकप्रतिनिधी मंदाताई म्हात्रे मुख घेऊन गप्प बसतात, शांत बसतात. पालक एवढ्या मोठ्या संख्येने इथे आलेले आहेत, हजारो पालक आज इथे आलेले आहेत. तिथं बघतोय हे 70-80% जे पालक आहेत ते भाजपचे मतदार आहेत. ते काय यांनी मनसेला मतदान नाही केलं तर दुसऱ्या कोणत्याही पक्षाला मतदान नाही केलं तरी भाजपचा एकही लोकप्रतिनिधी, एकही नगरसेवक, आमदार, खासदार इथे येत नाही. या आमदारांचा आम्ही इथे निषेध करतो आणि आमची मागणी आहे की हे जे प्रिन्सिपल आहेत मिस्टर वशिष्ठ, त्यांचं तात्काळ निलंबन झालं पाहिजे आणि ह्यांना या पॉस्कोच्या गुन्ह्यामध्ये सहआरोपी हे केलंच पाहिजे, ही आमची मागणी आहे. तोपर्यंत आमचं हे आंदोलन संपणार नाही, याची दखल राज्य सरकारने घ्यावी.